लाल कांदा आहे. काय भाव जाईल?
काय गेलं जीवाचे?
14.5. 14.5. कुठला आहे माल?
बोपाने.
गोपाने. बरं.
मार्केट लय कमी झालं, याच्यावर काहीतरी सांगा ना तुम्ही, काय केलं पाहिजे सरकारला? कर कमी करायला लावा, नाही तर पुढच्या 5 वर्षाला शेतकऱ्याला असे दिवस वाईट येतील बरं का.
बरोबर आहे. तवच वाईट येतील. बरोबर आहे.
नाही झालं तर पुढच्या 5 वर्षाला सरकार येणं अवघड आहे bjp.
हा ना, बरोबर आहे.
हो.
1400 गेलेला आहे, एवढा भारी माल आहे.
सरकार नाही ना वेळोवेळी निर्यात शुल्क कमी केला पाहिजे, कारण
बरोबर.
तरी माल संपले हो.
शेतकऱ्याचे हाल झाले. कांदा बनवाय, कांदा ऐका ना, कांदा पिकवायला कमीत कमी खर्च जर केला तर एका क्विंटलला 600 रुपये खर्च येतो कमीत कमी बरं का जरा.
माल संपले हो. त्वरित त्वरित केला पाहिजे, माल संपले उपयोग नाही.
हा,
त्याच्यात जसं म्हणा पाणी आपलं नाही, लाईट बिल धरलं नाही, पाणी धरलं नाही, या 600 रुपयामध्ये जर विचार करा.
बरोबर
हो, औषध, खादी, मजुरी आणि वाहतूक खर्च 50 रुपये येतो.
म्हणजे नाही ना, ते पहिले स्टार्टरचं ना ते मिटून ते नाही हो, ते देऊन टाकेल यायचंच बाकी.
बरोबर.
मग सरकारला हे कळायला पाहिजे ना, जर 600 रुपये बनवले तो मग पुढं काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी?
हे किती ॲव्हरेज किती निघाला कांद्याचा एवढं जरा?
आवरेज निघालं एकरी फक्त 40 क्विंटल.
40 क्विंटल एकरी.
हा हो, एकरी 40 क्विंटल निघालंय.
एकरी 40.
आणि भाव परवडेल नाही ना.
त्याच्यात तुम्हाला सांगतो, हे बघा, पावसामुळे असे नुकसान झालेलं आहे कांदे
100 रुपये कमी करा.
बरोबर.
शेतकऱ्यांचं.
कांदा फुटून गेला ना, खराब झाला.
हो, पावसामुळे
बरोबर.
हा, बोल ना.
ठीक, बरोबर.
शेतकऱ्यांनी काय करायचं असं आहे ना.
टिकवण क्षमता कमी झाली, त्याच्यामुळं ठेवता पण सोय नाही. मार्केटला आणला तर भाव पण नाही. धन्यवाद.
कोणता चॅनल आहे?
Sheti Katta.
आम्ही पाहतो युट्यूबला आहे ना?
हा हा ना, धन्यवाद. हा, काय म्हणता? इंस्टाला पण आहे, युट्यूबला पण आहे. हा हो.
इंस्टाला आहे ना, लगेच मला लगेच फॉलो करा.
1400 गेलेला आहे, बघू शकता माल. शेतकरी पूर्ण नाराज आहे. मागाशी एक शेतकरी म्हणे गांजा लावा लागेल असं जर भाव असला तर.
हा बरोबर आहे, लावलं पाहिजे.
परवानगी पाहिजे ना, परवानगी दिली पाहिजे शेतकऱ्यांना. दिली पाहिजे शेतकऱ्याला परवानगी देईन.
आता बिहारला द्यायले तर महाराष्ट्राला काय अडचण नको द्यायला साहेब.
<laughs> बरोबर आहे. असे जर भाव असल्यावर काय करणार?
आणि जीएसटी लागला ना हो, शेती समजा औषधं मारायचे, समजा एका एकराला 10,000चे औषधं मारले जातात. आणि खादीचा समजा बाजारभाव एक बघा, 2014-15ला खाद होती 1200-1300 रुपये, 1000 रुपये. आता खादीचे दर कुठे गेले?
बरोबर
1800 रुपयाला 24-24 झालाय, 19-19 समजा वाढलाय, 15-15.
बरोबर. खादीचे जर 3-4 पट वाढले
हा, मग काय करायचं असं मग?
कांद्याचे भाव पण वाढले पाहिजे आमचं.
आणि हे कांद्याचे भाव 2000 मध्ये बी हेच होते, 2000 समजा 4, 5, 6, 7 ला बी असे दर काही वेळेस व्हायले, नंतर कांदे विकतात कमी, तो भाग सोडून द्या.
ना, बरोबर आहे. बरोबर आहे. कमीत कमी 3000 तरी भाव भेटला पाहिजे.
ना कमीत कमी 3 आणि 4 हजारचा मार्केट नाही पाहिजे, 2,500 ते 3,000 रुपये, 2,500 ते 3,000 रुपये हे मार्केट पाहिजे कायम असं.
बरोबर आहे. बरोबर आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर उत्तर शोधलं पाहिजे सरकारनं.